आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता थोड्याच वेळात म्हणजे सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमात देश विदेशातल्या जनतेशी आपले विचार सामायिक करणार आहेत. दर महिन्यात शेवटच्या रविवारी प्रसारित होणाऱ्या या कार्यक्रमाचा हा 119वा भाग असेल. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवर तसंच पंतप्रधान कार्यालय तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिनीवर या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण केलं जाईल. रात्री 8 वाजता या कार्यक्रमाचा मराठी अनुवाद आकाशवाणीवरून प्रसारित होईल. विकसित भारतासाठी नव्या संधींचा उपयोग करत देशाच्या विकासाचं नेतृत्व युवकांनी स्वीकारणं आवश्यक असल्याचं मत उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काल व्यक्त केलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या 65व्या दीक्षांत समारंभाला ते उपस्थित होते. देशात प्रचंड क्षमता असून पायाभूत सुविधा, दळणवळण, इंटरनेट सुविधा, तंत्रज्ञानाचा उपयोग विविध क्षेत्रात करून आपण पुढं जात असल्याचं ते म्हणाले. यावेळी उपराष्ट्रपती तसंच राज्यपाल तथा विद्यापीठाचे कुलपती CP Radhakrishnan यांच्या हस्ते नाट्यगृह परिसरात वृक्षारोपण करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातलं केंद्र सरकार देशातल्या गरीब जनतेचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण करत असल्याचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. शहा यांनी काल पुण्यात झालेल्या एका कार्यक्रमात प्रधानमंत्री ग्रामीण आवास योजनेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत लाभार्थ्यांना स्वीकृतीपत्रांचं वितरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमात शहा यांच्या हस्ते राज्यातल्या 20 लाख लाभार्थ्यांना स्वीकृतीपत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याची रक्कम वितरित केली गेली. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उपस्थित होते. नवी दिल्लीत सुरू असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात काल दुसऱ्या दिवशी वाचक आणि साहित्य रसिकांनी मोठी गर्दी केली होती. तालकटोरा स्टेडियमवर छत्रपती शिवाजी महाराज नगरी इथं भरलेल्या या संमेलनात विविध विषयांवरील परिसंवाद रंगले. आज संमेलनाचा तिसरा आणि अंतिम दिवस आहे. 19व्या विद्रोही साहित्य संमेलनाचं काल छत्रपती संभाजीनगर इथं उद्घाटन झालं. त्यापूर्वी औरंगपुरा भागातून साहित्य दिंडी काढण्यात आली. संमेलनाचे उद्घाटक कंवल भारती यांनी या संमेलनाला शुभेच्छा दिल्या. अशोक राणा यांच्या अध्यक्षतेखाली आमखास मैदानावर मलिक अंबर साहित्य नगरीत भरलेल्या या संमेलनात भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभमध्ये आतापर्यंत 60 कोटी 74 लाखांहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केल्याचं वृत्त आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.